नमस्कार मित्रांनो, सर्वांचं नवीन व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आहे गुरुवार आणि गुरुपौर्णिमा असल्यामुळे आम्ही आज आलेलो आहे प्रति शिर्डी शिरगाव या ठिकाणी. तर तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे. अशी रविवारची गर्दी नसती, आपण जर गुरुवारी कधी आलो एवढी गर्दी नसती, पण आज गुरुपौर्णिमा असल्यामुळे खूप गर्दी आहे. आतमध्ये सुद्धा खूप सजावट केलेली आहे आणि खूप गर्दी आहे. आता लाईन मध्ये आपण आहे आणि गर्दी असल्यामुळे दर्शनाला वेळ लागणार आहे. किती वेळ लागतोय बघूया आपण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप छान व्हिडिओ झालेला आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं साईबाबांची कलाकृती साकारण्यात येत आहे. हुबेहूब कलाकृती साकारलेली आहे. या व्यक्तीसाठी एक लाईक आणि एक शेअर होऊन जाऊ द्या. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा की ही कलाकृती, अप्रतिम कलाकृती कशी वाटली. व्हिडिओ खूप छान आहे, पुढे शेवटपर्यंत बघायला विसरू नका. बाबांच्या पालखीचं दर्शन घ्या सर्वांनी. खूप छान वाटलं मनाला इथं आल्यानंतर. आम्ही असं आधीमध्ये कायम येत असतो ह्या ठिकाणी, पण आज खूप छान वाटलं. गुरुपौर्णिमा असल्यामुळं खूप छान अशी फुलांच्या माळा आणि सजावट केलेली आहे. त्याच्यानंतर बाहेर आल्यानंतर सुद्धा हे नवीन आता इकडं बनवलेलं आहे बघा. खूप छान असं परिसर आहे. कधी तुम्हाला वेळ भेटला, कधी जमलं तर नक्की अवश्य भेट द्या.
खूप छान वाटलं. तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्व दिसून येत असेल. व्हिडिओ कसा वाटला हेही सांगा नक्की कमेंट करून. महाप्रसादाची वेळ होऊन गेली होती, कारण तीन वाजेपर्यंतच असतो महाप्रसाद, म्हणजे त्याचं तिकीट भेटतं, त्यामुळे आम्ही आता निघालेलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.